हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. काल आमच्या बाजूची जी सोसायटी आहे तिथे क्लिनिंग करण्यात आलं. म्हणजे इयरली जे सोसायटीचं क्लिनिंग असतं, ज्यामध्ये पार्किंग, डक एरिया हे सगळं क्लीन करण्यात येतं. तशा पद्धतीचं क्लिनिंग जे आहे ते काल तिकडे झालं आणि त्या दरम्यान काही गोष्टी आढळून आल्या, ज्या मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करायला हव्यात. तर बघा, ते क्लिनिंग करताना जो डक एरिया असतो, तर तिथे काही डक एरियामध्ये त्यांना सफाई करत असताना काही चपाती, भाकरी, तर हे म्हणजे खाण्याच्या वस्तू तिथे त्यांना सापडल्या. म्हणजे जे उरलेलं अन्न आहे, चपाती आहे, भाकरी आहे, तर अगदी घडी फोल्ड केलेली वगैरे अशी चपाती किंवा भाकरी हे सगळं त्या विंगमध्ये जे कोणी राहत होते, ज्यांची विंडो त्या साईडला आहे, डक साईडला, तर तिथून ते टाकलेलं त्यांनी होतं. तर बघा, बऱ्याचदा आपल्या घरामध्ये असं अन्न शिल्लक राहतं, तर आपण ते आयदर तुम्ही म्हणजे बाहेर घेऊन जा, कुत्रा, मांजर, गाई कोणी असेल त्यांना द्या खायला, किंवा तुम्ही ते नाही करू शकत आहे तर तुम्हीच आधी तर प्रयत्न करा की ते तुम्हीच स्वतः संपवा. पण जर नाही शक्य झालं तर तुम्ही गाईला, कुत्र्याला वगैरे घालू शकता. पण अशा पद्धतीने हे अन्न जे आहे ते असं टाकून देणं, आणि त्यांना असं वाटत होतं की इथे कोण जात आहे आणि डक एरिया आहे आणि मग ते तिकडे टाकून, म्हणजे अशा बऱ्याच चपाती, भाकरी वगैरे अशा बऱ्याच मिळालं. आणि जे साफसफाई करणारे कामगार होते ना, त्यांनी पण अगदी त्या हाताने उचलून टाकलं, कारण की झाडूने किंवा असं पायाने वगैरे हे केलं तर अन्नाचा अपमान होईल असं त्यांना वाटलं, त्यामुळे त्यांनी ते सगळे भाकरीचे तुकडे वगैरे ते अशा हाताने भरून टाकले. म्हणजे हे सगळं बघून इतकं वाईट वाटलं की गरिबांना अन्न मिळत नाही आणि ज्यांना मिळते ते त्याचा असा वापर करतायत. तर कुठेतरी लक्ष्मी येऊन बघते आणि जाऊनही बघते, ही गोष्ट अशा लोकांच्या लक्षात येत नाही. आणि बघा, आम्ही लहान होतो तेव्हा लहानपणी आमच्या बाजूला एक काकू राहायच्या आणि त्यांचं ट्रान्सपोर्टचं वगैरे, म्हणजे त्यांचे मिस्टर ट्रान्सपोर्टचा बिझनेस करायचे. खूप साऱ्या 6-7 त्यांच्या ट्रक वगैरे होतात, ते मोठे ट्रेलर वगैरे असते, तशा पद्धतीने खूप साऱ्या त्यांच्या गाड्या होत्या आणि खूप पैसे त्यांच्याकडे म्हणजे होते तेव्हा, ते खूप रिच होते त्यावेळेस. म्हणजे आम्ही लहान असतो त्या काळात ते खूप श्रीमंत होते आणि त्यांच्याकडे इतक्या साड्या, इतक्या साड्या, असं कपाट भरून साड्या वगैरे आणि म्हणजे सगळंच घरातलं सामान हे ते सगळं असायचं. तर माझ्या मम्मीची ती फ्रेंड होती, त्यामुळे कधीतरी आमचं त्यांच्या घरी जाणं व्हायचं, तेव्हा आम्ही सगळे हे बघायचो आणि वाटायचं की अरे वा, हे किती श्रीमंत आहेत आणि किती छान वगैरे असं. पण त्यांना पण अशीच सवय होती की अन्नाचा अपमान करणे, म्हणजे उरलेलं अन्न डस्टबिनमध्ये टाकून देणे किंवा भरपूर सारं बनवून ठेवणे आणि ते वाया घालवणे, अशा त्यांना खूप वाईट सवयी होत्या आणि जे आम्ही पाहिलं होतं. आणि जसं जसं आम्ही मोठे होत गेलो ना, तसं आम्ही पाहिलं की त्या ज्या काकू आहेत ना, त्यांना इतकं कर्ज झालं आणि म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी खालावली की अक्षरशः भीक मागण्याची वेळ त्यांच्यावर आली होती की रोजचा म्हणजे खर्च जो आहे तो भागवण्यासाठी पण त्यांच्याकडे पैसे नसायचे. हे आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. पैशांची नासाडी करणे असं तिचं होतं आणि कुठेतरी त्यामुळेच आपण म्हणतो की लक्ष्मी येते आणि जाते, त्या प्रकारे लक्ष्मी आली पण तिचा जर तुम्ही आदर नाही केला, रिस्पेक्ट नाही केला, ते भजून खाल्लं नाही ज्याला आपण म्हणतो, तर मग ती लक्ष्मी निघून जाते, तुमच्याकडे टिकत नाही. लक्ष्मी माता ही चंचल आहे आणि जर तुम्ही तिला असं रिस्पेक्ट नाही केला आणि जर तुम्ही जास्त वेस्ट वगैरे सगळं करत राहिलात, अन्न म्हणा काही, तर मग ती लक्ष्मी आपल्याकडे टिकत नाही. आणि आम्ही हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. नंतर त्यांना खूप सारे आजार पण लागले आणि भरपूर त्यांचा पैसा वगैरे म्हणजे कर्ज होऊन आणि खूप हलाखीत त्यांची परिस्थिती आम्ही पाहिली होती. आणि हे सगळं पाहिल्यानंतर कुठेतरी आम्हाला पण एक शिकवण मिळाली की आपल्याकडे जे काही आहे त्याचा आपण योग्य तो वापर करायला हवा, दुरुपयोग करता कामा नये. असं म्हणतात ना की खाऊन माजावं पण टाकून माजू नये, त्या प्रकारे एक आपल्याला पण ती शिकवण मिळाली. आणि बघा, माझ्याही घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये अन्न एक्स्ट्रा होणं हे होतंच, नाही असं नाही. अगदी आपण दोन याच्या दोन त्याच्या असं कितीही मोजून जरी केलं तरी थोडंफार जेवण एक्स्ट्रा होतंच. पण मला असं वाटतं की जर आता सकाळी जर तुम्ही चपाती बनवली, ती शिल्लक असेल तर तुम्ही त्याप्रमाणे रात्रीचा स्वयंपाक बनवा. म्हणजे मी तरी तसं फॉलो करते की सकाळी जर काही शिल्लक आहे, सकाळचं जेवणमधलं एक चपाती शिल्लक आहे, थोडंसं भात शिल्लक आहे, तर मी रात्री ते बघूनच मी रात्रीचं जेवण बनवेल. म्हणजे असं नाही की सकाळचं आहे तरी पण आता जितकं लागणार तितकं परत बनवायचं, मग ते परत पुन्हा ते शिळं खायचं, म्हणजे सकाळचं रात्री शिळं खायचं आणि परत रात्री पण एक्स्ट्रा बनवून ठेवायचं, मग ते पुन्हा सकाळी खायचं. आणि एखादी अर्धी चपाती वगैरे राहिली ना तरी सकाळी चहासोबत मी म्हणजे आवडीने खाते. मी काय, आमच्या घरात सगळेच जणांना चहा चपाती अगदी तव्यावरती तूप लावून कडक करून केलेली चपाती सगळ्यांना आवडते. तर तुम्ही लगेच ते यूज केलं ना तर म्हणजे इतकं काही खाण्याला प्रॉब्लेम नाही. असं नाही की घरातल्या गृहिणीनेच ते खायला पाहिजे, सगळ्यांनी थोडं थोडं वाटून घ्या. आता सपोज एक भाकरी राहिली आहे, सकाळी मी भाकरी केली ती राहिली आहे, तर मी लगेच संध्याकाळी त्याचं चिवडा म्हणतो ना आपण, तुकडे वगैरे म्हणतात काही ठिकाणी, तर तसं केलं तर अगदी म्हणजे ते वाट्याला पण येत नाही, इतकं सगळ्यांना आवडतात. आणि सगळ्यांना थोडं थोडं दिलं की तुम्ही ते संपून जातं, त्यामुळे अन्न वायालाही जात नाही आणि एकट्याच कोणाला ते खाण्याचं पण म्हणजे हे होत नाही की एकट्यालाच खावं लागत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर अन्न वायाला जाणार नाही. आणि ह्याच्यातून पण जर राहिलंच तर तुमच्या आजूबाजूला जर एखादी गाय असेल, आता गाय तर मोस्टली येत नाही या आपल्या शहरांमध्ये तर वगैरे नसतात गायी वगैरे, पण जर तुमच्या एरियामध्ये गाय वगैरे असेल तर तिला खाऊ घाला, कुत्रा असेल तर त्याला खाऊ घाला. तुम्ही काही ठिकाणी पाहिलं आहे की डायरेक्ट डस्टबिनमध्ये जेवण टाकलं जातं, अन्न शिजवलेलं टाकलं जातं आणि यामुळे खरंच आपल्याला गरिबी येऊ शकते, दरिद्रता येऊ शकते. आता आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आमच्या घरामध्ये म्हणजे आमचं 5 जणांचं कुटुंब होतं, माझे आई वडील, भाऊ आणि बहीण आणि मी, अशा प्रकारे आमचं 5 जणांचं कुटुंब होतं. पण आमचं घरी जे आहे ना सतत कोणाला ना कोणाचं येणं जाणं असायचं, म्हणजे नेहमी टोपल्यात भाकरी शिल्लकच हवी असं माझ्या पप्पांचं म्हणणं असायचं की कधीही कोणी आलं ना तर पहिल्या काळात असंच होतं की आले की जेवणच करून जा असं म्हटलं जायचं, किंवा जेवणाच्या वेळेस कोण आलं तर मग त्याला जेवणच पाठवायचं असं होतं. त्यामुळे थोडा स्वयंपाक एक्स्ट्रा असायचाच नेहमी. पण आमच्या इथे ना दररोज सकाळी एक गाय यायचं, तिचं ठरलेलं असायचं सकाळच्या वेळेस ती यायची आणि मग जर काही उरलं असेल तर मग चपाती भाकरी हे तिला दिलं जायचं, त्यामुळे ते वेस्टही होत नव्हतं.
तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि बऱ्याचदा काय होतं की अगदी थोडंसंच अन्न उरलेलं असतं, आपण म्हणतो एवढ्यात काय होणार आहे, पण तेवढ्या अन्नामध्ये एका तांदळाच्या दाण्यामध्ये चिमणीचं पोट भरू शकतं. आपण विचार करत नाही की चिमणीला पोट भरण्यासाठी किती लागतं, तर तितकं तर तुमचं वाया गेलेलं असतं, त्याच्यात चिमणीचं पोट भरतं. त्यामुळे आपण असा विचार करायला नको की हे एवढंसंच आहे तर जाऊ दे टाकून देते, असं कधीच करू नका. मी शिर्डीला गेले होते आणि तिथे ना असं जे जेवणाचा हॉल आहे तिथे असं लिहिलं होतं की उतना ही लो थाली में, व्यर्थ न जाए नाली में. आणि मला इतकं सुंदर वाक्य वाटलं ते. बऱ्याच ठिकाणी जिथे महाप्रसाद वाटला जातो, म्हणजे देवस्थान असेल, कुठलं तीर्थक्षेत्र असेल, त्या ठिकाणी असं लिहिलेलं असतं. आणि मला ते इतकं आवडलं ती लाईन की तुम्ही तितकंच ताटात घ्या की ते व्यर्थ नालीमध्ये जाणार नाही. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलंय बघा, कधी कुठे महाप्रसाद असेल तर लोकं इतकं घेतात वाढून आधीच, म्हणजे भूक लागली असते आणि मग ते इतकं घेतात आणि नंतर मग त्यांना संपता संपत नाही, मग ते असंच टाकून देतात. आणि आपण बऱ्याच ठिकाणी तिथे शिर्डीला हे पण लावलं आहे की एक अन्नाचा कण उगवण्यासाठी म्हणजे शेतामध्ये शेतकऱ्यांना किती दिवस कष्ट करावे लागतात आणि किती वाट पाहावी लागते, किती मेहनत करावी लागते, तेव्हा कुठे तो एका अन्नाचा कण जो आहे तो म्हणजे निर्माण होतो आणि तुम्ही तो टाकून द्यायला अगदी विचार करत नाही. तर त्यामुळे त्या शेतकऱ्याचे जे कष्ट आहेत ते आठवा आणि जेवण वेस्ट करू नका, असं बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं मी पाहिलेलं आहे. पण बऱ्याचदा कसं होतं, जेव्हा फ्रीमध्ये जेवण दिलेलं असतं ना तेव्हा तर असं करतं, काही ठिकाणी पैसे देऊन पण करतात. आम्ही बऱ्याचदा हॉटेलमध्ये जातो, पाहिलेलं आहे की बाजूच्या टेबलवरती वगैरे आम्हाला दिसतं की बरेच जण ऑर्डर भरपूर करतात, अर्धं खातात आणि अर्धं तिकडेच ठेवलेलं असतं आणि ते डायरेक्ट ते सगळं डस्टबिनमध्ये टाकलं जातं. जेव्हा मी कुठे जाते हॉटेलमध्ये वगैरे, लिटरली मी सांगते आता याच्यात काही लाज वाटण्याची किंवा कमीपणा वाटण्याची काहीच गरज नाही आहे. तर आम्ही कुठे गेलो, जेवण वगैरे ऑर्डर केलं आणि ते जर समजा एक्स्ट्रा राहिलं, एखादी रोटी शिल्लक राहिली, थोडीशी भाजी शिल्लक राहिली, तर मी सरळ त्या वेटरला सांगते की हे पार्सल करून दे. आपण त्यासाठी पैसे मोजलेले आहेत आणि ते शेतकऱ्यांनी कष्टाने ते बनवलेलं आहे, तर तुम्ही ते टाकून देण्यापेक्षा तुम्ही पार्सल घेऊन या. बऱ्याचदा असं होतं की इतकीशी भाजी आता कसं सांगू मी, किंवा मग ते कमीपणा वाटेल आणि तो हॉटेलवाला काय म्हणेल की बाबा एवढे हे आले आणि एवढंसं पार्सल राहिलेले घेऊन गेले. काही वाटणार त्याला, काहीही वाटो, आपल्याला माहिती आहे की आपण अन्नाचा अपमान करायचा नाहीये, म्हणून आपण ते घेऊन यायचं आणि घरी येऊन खायचं. तर मी तरी जेव्हा कधी हॉटेलमध्ये वगैरे जाईल किंवा कुठेही जाईल तर अन्न शिल्लक राहिलं तर ते सरळ घरी घेऊन यायचं. बऱ्याचदा आम्ही कीर्तनामध्ये वगैरे जातो तर शिरा वगैरे किंवा लापसी असते, खूप सारी दिली जाते आणि मग ते म्हणजे आधीच टाकताना त्यांना हो हो म्हणता म्हणता त्यांचं असं होतं की ते पटकन आपल्याला वाढतात. मग काय करायचं तर ग्लास वगैरे पाणी प्यायला जे दिलेले असतात प्लास्टिकचे, ते पाणी पिऊन झाल्यानंतर मी ते त्याच्यात भरून आणते घरी आणि दुसऱ्या दिवशी खायचं. पण कधी असं टाकून द्यायचं वगैरे अन्न असं कधी म्हणजे इच्छाच होत नाही किंवा तितकं हेच होत नाही की आपण हे वेस्ट करूया.
बऱ्याचदा असंही होतं की श्रीमंतांना पैशाची किंमत आहे किंवा अन्नाची किंमत आहे आणि गरिबांना नाही. तर एक उदाहरण सांगते. एक ऑफिसमध्ये म्हणजे सगळे एकत्र जेवायला बसलेले असतात, त्यात सिनियर जो असतो बॉस, तो पण जे त्याचे ज्युनियर असतात त्यांच्यासोबत जेवण करत बसलेले असतात. तर हे मी कुठे ऐकलंय की घडलंय मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण ते माझ्या लक्षात राहिलं कायमचं. तर तिकडे जेवण करताना जो ज्युनियर असतो ना, तो थोडंफार खातो आणि त्याला असं वाटतं ना भाजी चांगली नाही बनली, आणि सगळ्यांचं जेवण झालं तर तो सरळ ते असं रॅप करून डस्टबिनमध्ये टाकतो. आणि हे सगळं तो सिनियर बघत असतो आणि त्याला एकदम आश्चर्य वाटतं की अरे तुला भाजी आवडली नाही, तू सरळ सरळ डस्टबिनमध्ये टाकून दिली, तू ती काढ आणि खा. तर ते डस्टबिनमधले टाकलेले जे रॅप केलेलं पेपर आहे त्यातलं ते काढून तो त्याला खायला लावतो, कारण तो बॉस असतो, त्याला ऐकावं लागतं त्याचं. तर अशा पद्धतीने पाहिलं आहे की बऱ्याच ठिकाणी श्रीमंतांना कदर आहे, किंमत आहे, पण गरिबांना नाही, असंही काही ठिकाणी आहे. पण प्रत्येकाला अन्नाची किंमत ही असायलाच हवी. त्यामुळे अन्न कधीही वाया घालवू नका, कारण की आज आपल्याला जे अन्न मिळत आहे ते उद्या मिळेलच असं नाही, किंवा त्यावेळेस एखादा व्यक्ती उपाशी असू शकतो आणि आपण आपल्याला जे मिळालेलं आहे त्याचा आपण जर असा रिस्पेक्ट नाही केला तर एक वेळेस आपल्याला पण उपाशी राहण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे नेहमी आपल्यासमोर जे काही आहे, असं नाही की तिखटच कमी आहे, मीठच कमी आहे, चांगलंच लागत नाही, असं न करता आपल्यासमोर जे अन्न आहे ते पूर्ण ब्रह्म आहे, त्याचा आपण अगदी मनापासून आणि रिस्पेक्टफुली सेवन केलं पाहिजे. आणि जर तुमच्या आजूबाजूला कोणी गरीब लोक राहत असतील तर तुम्ही त्यांना देखील नेऊन देऊ शकता. बऱ्याचदा मी घरी पूजा करते, म्हणजे जसं सत्यनारायणची पूजा केली किंवा दुसरं कुठलं उद्यापन केलं, पारायण केलं, तर त्यावेळेस घरी जेवण बनवलेलं असतं, ऑर्डर केलेलं असतं आणि फक्त घरचेच लोक असतात, असं नाही की मी खूप लोकांना बोलवते. आपल्या घरात जे आहेत थोडे सासर माहेरची मंडळी वगैरे त्यांनाच बोलवते आणि मग ते जेवण एक्स्ट्रा होतं. ॲक्च्युली मी थोडंसं एक्स्ट्राच मागवते आणि ते जे जेवण शिल्लक आहे ते आमच्या जवळच इकडे पुढे झोपडपट्टीसारखा एरिया आहे एक, जिकडे लेबर लोक राहतात, तर मी ते त्यांना नेऊन देते. आणि असं पण नाही की आज झाली पूजा तर मग उद्या नेऊन द्या, असं नाही. पूजा झाली की अगदी थोडा वेळ, म्हणजे आपल्याला झालं की 9 वाजेपर्यंत सगळ्यांचं घरातल्यांचं जेवण वगैरे झालं की 9ला लगेच ते सगळं पॅक करून, किंवा जर कोणी येणार असेल तर त्यांच्या नावाचं बाजूला काढून ठेवून बाकीचं जे आहे ते सरळ आम्ही तिकडे देऊन येतो. सगळेच आमच्या इथे बरेच लोक आहेत ते सगळं तसेच करतात. आणि असं नाही की त्यांचं जेवण वगैरे झालंय मग तुम्ही रात्रीचे 12 वाजता तुमचं सगळं झाल्यानंतर जे उरलंय ते तुम्ही नेऊन द्याल, असं नाही. तुम्हाला जे काही लागणार असेल ते साईडला काढून तुम्ही वेळेत त्यांना ते दिलं ना तर इतके ते खुश होतात. आणि मला असं वाटतं की ज्यांच्याकडे आहे, म्हणजे भरपूर आहे, त्यांना देण्यापेक्षा ज्यांना गरज आहे, जे गरीब आहेत, खरंच त्यांना त्या अन्नाची गरज आहे, त्यांना जर आपण दिलं ना तर त्याच्यामुळे आपल्याला जास्त पुण्य लागतं, असं माझं मत आहे. त्यामुळे मी कुठला पण प्रोग्राम असेल तो खूप मोठा करून सगळ्या आपल्या ओळखीच्या लोकांना बोलवण्यापेक्षा घरातल्या घरात प्रोग्राम करायचा आणि जे काही आपल्याला खर्च करायचा आहे ते त्याचं अन्नदान आपण गरजू व्यक्तींना करायचं. नेहमी दान करताना मग ते अन्नदान असू दे, वस्त्रदान असू दे, ते गरजू व्यक्तींनाच करा. ज्यांच्याकडे आधीपासून खूप सारं अन्न आहे किंवा कपडे आहेत, तुम्ही त्यांना जर देत राहिला तर त्याचा काहीच फायदा नाही आणि ते त्याची किंमतही करणार नाही. त्यापेक्षा जे गरजू आहेत, ज्यांना खरंच गरज आहे वस्त्रदानाची, अन्नदानाची, त्यांना तुम्ही जर मदत केली तर त्यांना खरंच गरजही असते आणि ते तुमची दान जे तुम्ही केलं आहे त्याची किंमतही करतात. तर त्या बाजूच्या सोसायटीमध्ये जेव्हा आम्ही हे सगळं पाहिलं ना तेव्हा खरंच खूप वाईट वाटलं. आणि दुसऱ्या साईडला जरी तिने टाकलं असतं ना, जे कोणी टाकणारा व्यक्ती असेल त्याने दुसऱ्या साईडला टाकलं असेल तरी कावळा येऊन, कबूतर येऊन, थोडंफार चिमणी येऊन खाऊन जाते. पण ते डक एरिया टाकलेलं आणि तिथे वरती पूर्ण अशी जाळी लावलेली आहे की कबूतर वगैरे येऊ नयेत, कारण की घाण करतात म्हणून वरती जाळी लावलेली आहे आणि तो डक एरिया, तर तिथे कोण खाणार हा विचार पण त्यांनी केला नाही की आपण इथे टाकतोय तर याचं म्हणजे कोणाला कोणाच्या पोटातही जाणार नाही आणि इथे टाकणं बरोबर नाही, हे पण त्यांच्या लक्षात आलं नाही. सरळ तुम्ही येऊन बाहेर एखाद्या फुटपाथवर वगैरे कुठे ठेवलं, कुत्रे वगैरे मांजरी येऊन येता जाता खातात किंवा असं तुम्हाला काहीच वाटलं नाही, तुम्ही डायरेक्ट त्यांना तिकडे डकमध्ये टाकून दिलं. तर म्हटलं हा विषय तुमच्यासोबत शेअर करावा आणि जर कोणी असं करत असेल तर प्लीज प्लीज अन्नाचा रिस्पेक्ट करा, तरच अन्न आपली रिस्पेक्ट करणार. तर एक वेळ अशी येईल की आपल्याला उपाशी मरावं लागेल आणि जे अन्न आपण टाकून देतो त्या अन्नासाठी आपल्याला तरसावं लागेल. मला असं वाटतं प्रत्येकाने हे भान ठेवलंच पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.